मस्त सांबर पण तयार झालेले आहे आणि इडली पण झालेली आहे. तर आजचा आपला नाश्ता मस्त इडली सांबर. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त सकाळ झालेली आहे, जवळपास दहा साडेदहा वाजले असतील. घरातली साफसफाई आवरली, माझी आंघोळही झाली आणि काल परवापासून आहे ना पाऊस येत नाही आहे. सध्या मस्त कडक ऊन पडतंय, उन्हाळ्यासारखं गरम पण होतंय खूप. चला तर आज आहे ना छान मस्त एक रेसिपी करणार आहे, इडली सांबर. आणि गणपती बाप्पांना पण बघून घ्या, पूजा झालेली बाप्पांची. तर चला किचनमध्ये. तर बराच पसारा पसारा दिसतोय किचन ओठ्यावरती, कारण मी ना इडली बनवते. तर इडलीचं पीठ आहे ना तयार करून ठेवलं आहे. रात्रीच मी हे मिक्सरला बारीक करून ठेवलं होतं आणि छान असं फर्मेट झालेलं आहे. त्यामध्ये मीठ वगैरे टाकलेलं आहे मी, असं हलकं फुलकंच झालेलं आहे. आणि इकडे मी हे इडलीचं भांडं घेतलेलं आहे, हे बघा यामध्येच करणार आहे. आणि इथे मी सांबर बनवण्यासाठी तुरीची डाळ भिजत ठेवली आहे दहा मिनटं. रेसिपी करायची म्हटलं ना तर थोडाफार पसारा होतोच, सर्व साहित्य वरती काढून ठेवावं लागतं. तर चला, बऱ्याच दिवसांपासून आहे ना एका ताईंची किंवा मुलीची कमेंट होती मला, तर खूप वेळा मला रिक्वेस्ट केली की इडली सांबरची रेसिपी करूनच दाखवा. तर म्हटलं चला, बरेच दिवस झाले मी पण इडली सांबर किंवा इडली असं काही केलंच नाही आहे, तर आज आपण ते पण करू आणि मस्त खाऊ. तर बघा तुम्ही पण मी कशी बनवते आणि डिटेलमध्ये रेसिपी येईलच तुम्हाला मा माझी, त्यावेळेस तिथे पण बघा. तर आता मी इडल्या लावून घेते. चला,
इथं मी सांबर बनवण्यासाठी ज्या पण भाज्या लागतात त्या कापून घेतल्या आणि माझ्या इडली पण करून झालेल्या होत्या. एकदम अशा स्पॉन्जी जाळीदार झालेल्या होत्या आणि थोडीशी चिंच पण मी पाण्यामध्ये भिजत टाकलेली होती सांबरमध्ये टाकण्यासाठी. आणि सांबरची पूर्ण रेसिपी माझी तुम्हाला सुवर्णास किचन चॅनलमध्ये बघायला मिळेल आणि शॉर्टवरती रील पण आहे, यूट्यूबला पण मी रील टाकली तर नक्की बघा, उद्या येईल, कारण आज मी फक्त इडलीचीच टाकली होती. तुरीची डाळ शिजवतानाच मी भाज्या टाकल्या होत्या आणि शेवगा पण, पण शेवगा आता उकळताना काढून घेतला नाही तर मग तो खूपच मॅश होऊन जातो.
चला मी थोडंसं आवरलं, साडी वगैरे नेसली, बोलायचं होतं म्हणून. आज काही स्पेशल राहुल भाऊ बोलतो ना आपला, तर मसाले पण तयार केले आम्ही. काल दिवसभर आमचे मसालेच करायचं काम चालू होतं, त्यामुळे काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही. आणि ते मसाले सकाळी आता भरायचे, पॅकिंग करायचे, तर तुम्हाला दाखवते. गोडा मसाला, कांदा लसूण मसाला बनवला काल आम्ही आणि काळा मसाला आज बनवायचा आहे. तर हे बघा एकदम छान मस्त कलर आलेला आहे मसाल्यांना. तर हा गोडा मसाला हे बघा, खानदेशमध्ये करतात ना तो गोडा मसाला हा, तर खूप मस्त कलर आलेला आहे त्याला आणि कांडप मशीनमधूनच हा कुटून आलेला आहे. स्मेल पण खूप भारी येते मसाल्यांचा सुगंध. आणि हा कांदा लसूण मसाला आहे. तर हा बघा एकदम छान मस्त दिसतोय ना. त्यामध्ये लसूण, कांदा, आलं, कोथिंबीर सर्व काही टाकलेलं असतं. त्याच्या नशा गाठी गाठी असतात ना, त्या फोडाव्या लागतात. आणि हे सर्व काही इथे लाडू बनवलेले आहे जे पॅकिंग करून ठेवले. खारी खोबऱ्याचे लाडू हे, हे शेंगदाण्याचे. मस्त सांबर पण तयार झालेले आहे आणि इडली पण झालेली आहे. तर आजचा आपला नाश्ता मस्त इडली सांबर. चला आता आम्ही ना खाऊन घेतो गरम गरम सांबर सोबत इडली. आणि नक्की रेसिपी बघा माझी, एक तुम्हाला रंग खूप सुंदर आलेला आहे सांबरचा आणि सुगंध फार भारी येतोय.
आज ना नाश्ता आणि जेवण आमचं एकच आहे, कारण इडली सांबर म्हटलं ना तर पोटभरीचा नाश्ता होतो. आणि खरं सांगते, सांबर इतकं भारी झालं होतं ना, मला पहिले सांबर आवडत नव्हतं, पण आज मी खूप खाल्लं, खूप आवडलं मला. आणि थोडंसं दाटसर पातळच केलं मी, म्हणजे खूप जास्त घट्ट केलं नाही. एक वेळेस मी रेसिपी केली होती पण ती जरा घट्ट झाली होती माझ्याकडून. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई पातळ करायचं होतं सांबर, म्हणून मग मी आज जरा पातळ केलं. राहुलला पण इडली फार आवडते, तर तो बोलला की तीनच दे, कारण तो सध्या डाएटवर आहे ना त्यामुळे. तर मग मी त्याला पण दिली, तर त्यालाही फार आवडलं, पण त्याने काही जास्त खाल्ल्या नाही. मी ना त्याला अंडा भुर्जी करणार आहे थोड्या वेळाने. आम्ही पण इडली सांबर खाल्लं, योगिता आली होती तिलाही थोडंसं खायला दिलं. आणि त्यानंतर बाकीच्या उरलेल्या आहे ना मी आता पूजा आणि ऋतूच्या घरी घेऊन आली, कारण पूजाला कॉल केला होता तर त्यांचं जेवण काही झालेलं नव्हतं. मग मी आली.
काय ग?
काय चालू आहे?
अगं चकल्या करते.
अरे वा, मस्त पायरीवर बसल्या बसल्या. अगं नीट बस ना मोकळी, ते पायरीवर बघ कशी बसली.
अगं मोकळीच आहे. हा पाय
जेवण करताय का?
हम्म, दुकानावर जायचं मला.
हा का? इडली सांबर आणलंय, खाता का?
काय ग, तू काल करणार होती?
काल वेळच नाही मिळाला. धर.
हा मग कोथिंबीरचे थालीपीठ खाऊन घ्या आता.
नको, मी खाऊन आले इडली सांबर. यांना दे ना थोडस काढून दे.
आता खाऊन झालं ना.
नाही नाही, मी खूप खाल्लं, पोट फुल झालंय, पोट फुल झालंय. तुमचा कॅमेरा लावलाय का इथं?
त्यांना बालाजीला जायचं.
हा.
तयारी चालू आहे.
बालाजीला जायचंय ऋतूला, ऋतूचे मिस्टर आणि ऋतू दोघं का, त्याची तयारी चालू आहे.
आम्हाला पण जायचं होतं, पण आता पूजाचं झाल्याशिवाय गेले आता.
हा ना, पूजाला कुठं नाही त्या लांब.
म्हणून तर.
पूजा पायरीवर बसूनच मुगाच्या आणि मैद्याच्या चकली बनवत होती. ऋतूला जायचे बालाजीला, तर त्याची तयारी चालू होती त्यांची. ऋतूच्या सासूबाईंना पण फ्रूटच्या शॉपवर जायचं होतं, तर त्या जेवण करत होत्या. ऋतूने मग त्यांना सांबार आणि इडली दिली खायला, तर मग त्या खात होत्या. मग आम्ही गप्पा मारत होतो जरा वेळ. बाहेर कुठे प्रवासाला जाताना आपण घरचं अन्न पदार्थ घेतो बनवून, तर ऋतू आणि पूजा पण दोघी पण तयारीला लागलेल्या होत्या. छान त्यांनी मस्त मुगाच्या आणि मैद्याच्या ह्या चकली बनवल्या. पीठ वाफवून घेतला आणि आता त्या तळायच्या आहे. तेलामध्ये मस्त खुसखुशीत तळल्या जातात. तर पूजाच करत होती चकल्या.
कोथिंबीरचे धपाटे पराठे
पराठे पराठे घे चल, गरम गरम
हम्म.
मला नको, यांना दे ना, यांना जायचंय ना, धरा हो, धरा.
घे ग. नाही नाही नाही, घ्या ना घ्या ना.
नाही हो, मी तुम्हाला जायचंय.
परत मारलं गेलं.
नाही नाही, खा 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 खा.
अहो धरा हो.
नाही नाही, तुम्ही खा.
तुम्ही कशी तुमच्या
गरम गरम मस्त कोथिंबीरचे थालीपीठ मला खूप आवडतात.
मी गाडी चेक करून घेतलं.
आवर तुझं झालं का?
नंतर आपण समोरच्याला बोलून घेतो, ऐक ना, समोरच्याला बोलून घेतो, ऐक ना, आम्हाला बोलून घेतो.
घे खाऊन मग. चला या मस्त गरम गरम खाली थालीपीठ खायला कोथिंबीरचं.
आता साहेब हे अडकलं, आपण वीस पंचवीस हजार रुपये, बरोबर. साहेब काय म्हणाले, भाऊ त्यांना बोलवलं तर तुम्हीच पैसे दिले नाही, तुमच्याच लीडरने पैसे दिले नाही, तर रुपेशनेच पैसे दिले नाही, तर रुपेशच टाकलं.
शेंगदाणे टाकते पण माझ्या लक्षातच
हम्म
रुपेशला विचारा.
आहे आता पण जाऊ दे, चांगले झाले.
ऐक ना, ते झाले ना तुझं, ऐक ना, हा त्यांनी मला पण तुला तुझ्या लासलगावचे केअर करता येतील.
मस्त झाले. खाली बस ना ग.
तू लासलगावला मी त्याच्या सोबत राहिलो, त्याला म्हटलं चल आपण कुठं जरी अडकलो आपल्याला आमल्या सोडू शकतो.
कोण? हा हा. मी लई दिवसांनी सांबार खाती मम्मी.
आपला पहिले म्हणलं आपण
हम्म आत्याचा फोन होता ना.
हम्म.
हम्म
एक केस होते आणि ती मागं आणलं तिथं काय
थोडं सांबार घ्यायचं ना ग.
ती आणलं मागं, तीनशे सत्तर आणलं मागं, काय चारशे वीस लाख
हम्म, छान झालं हो.
मी पण खूप दिवसांनी केलं, मला खूप आवडलं, भारी झालं, टेस्ट मस्त लागली त्याची.
मला पण आवडलं. म्हणजे सांबर एवढं आवडत नाही मला.
हा आपण टाका आपण नाही पैसे दिले, ठीक आहे, आम्हाला चारशे वीस केस करा असं
मी बँगलोरला राहिले ना तरी मी सांबार खाल्लं नव्हतं.
पण याची टेस्ट छान लागली मला.
छान झाली, खरंच छान झालं.
लावली ती केस चालू.
जरा वेळ पूजाच्या घरी बसली, त्यानंतर मग मी घरी आली. दुपारचा एक दीड वाजला होता, तर राहुलला भूक लागली होती, तर तो बोलला की अंडा भुर्जी बनव मम्मी. तर मग मी त्याच्यासाठी मस्त इथे अंडा भुर्जी बनवते. तर इथे मी तेलामध्ये कांदा, टोमॅटो, थोडीशी जिरे आणि दोनच हिरवी मिरची कापून टाकली आहे आणि कमीच तेलामध्ये परतते, त्याला खूप जास्त ऑइली नको आहे म्हणून. आता यामध्ये थोडीशी हळद पावडर आणि अर्धा चमचा धनापूड टाकली. पुन्हा तेलामध्ये छान परतलं आणि आता यामध्ये ना पाच अंडी फोडायची, पाच अंड्याची ही भुर्जी. तर राहुल आहे ना नुसती खायची, यासोबत चपाती तो खाणार नाही आहे, म्हणून मग मी थोडीशी कमी तिखट बनवली, फक्त दोन हिरवी मिरची कापून टाकलाय आणि अंडी फोडून टाकली आता त्यामध्ये. सध्या राहुल थोडासा बारीक झाला आहे, बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आल्या होत्या की राहुल आता थोडा बारीक दिसतोय आणि त्याला मी ज्या भाज्या बनवते, जे पदार्थ बनवते तर मी तुम्हाला सर्व काही दाखवतच असते. तर अंडा भुर्जीची रेसिपी मी याआधी पण चॅनलवर टाकलेली आहे आणि ही कढाई पण मी अंडा भुर्जीसाठी ना वेगळीच ठेवलेली आहे, म्हणजे कधी कधी भांड्याचा वास पण येतो ना, त्यामुळे मग यामध्येच त्याला भुर्जी बनवून देते. तर मस्त झालेली होती. तर चला आता त्याला खायला देते. सर्वात शेवटी यामध्ये ना बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. मीठ पण मी टाकलेलं आहे यामध्ये अर्धा चमचा, पण ते स्किप झालं. मोबाईलचा कॅमेरा आहे ना तेव्हा बंद होता. कांदा आणि टोमॅटो परतत होती ना त्यावेळेसच मी मीठ टाकलं होतं. तर मस्त ही गरम गरम अंडा भुर्जी आता इथे झालेली आहे. सर्व काही आवरल्यानंतर मग योगिता आलेलीच होती, तर आम्ही ना लाडू बनवले, कारण लाडूच्या ऑर्डर आहे ना रोज चालूच असतात आपल्या, मसाले लाडू दोन्ही पण चालू असतं. तर आज पण लाडू भरपूर बनवले, ड्रायफ्रूट लाडू बनवले, अजून पण काही बनवायचे बाकी आहे आणि मेथीचे बनवायचे होते उद्याला, त्यासाठी मी आदल्या दिवशीच मेथी ना भाजून छान मिक्सरमध्ये ना बारीक करून घेते. तर तुम्ही म्हणाल ताई मिक्सरच्या भांड्याला झाकण लावलं नाही, तर हे झाकण न लावताच असं दळलं तरी ते बाहेर येत नाही. सध्या पावसाळा चालू आहे तर मेथीच्या लाडूच्या पण भरपूर ऑर्डर असतात, पण मेथीचे लाडू ना माझे अजिबातही कडू होत नाही, कारण ही मेथी मी तुपामध्ये भाजून घेतल्यानंतर दुधामध्ये भिजत ठेवते एक दिवस रात्रभर, त्यामुळे ते लाडू ना अजिबात कडू होत नाही, खूप छान लागतात.
सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साडेसात वाजले आणि आज पण दिवसभर आमचे लाडू करण्याचं काम चालूच होतं. आता कुठे थोडीशी निवांत झाली मी, ड्रायफ्रूट लाडू बांधले हे बघा. आणि आपला राहुल दादा आलाय जिमवरून, आता तो सर्व काही पॅकिंग वगैरे करेल. तर हे बघा इथे पण डब्बे वगैरे पडलेले आणि मी ना आता फ्रेश होते, मस्त तयार होते, कारण लग्नाला जायचं आहे. तर कोणाच्या लग्नाला तुम्हाला माहितीच असेल, संध्याताईंच्या भाचीचं लग्न आहे, तर तिच्या लग्नाला जायचं आहे ज्वालामाता लॉन्सला, त्यासाठी मस्त रेडी होते आता. चला तुम्ही पण बघत राहा व्हिडिओ. मिस्टर पण आवरताय, त्यांना यायचंय. चला आता मी पण तयार झाली. रात्रीचे साडेआठ वाजत आले. आमच्याकडे लग्न आहे ना जरा उशिराच लागतात, त्यामुळे मग चालू होतं हळूहळू. मिस्टर पण गेले होते कुरिअर सेंटरमध्ये लाडू आणि मसाल्याचं पार्सल द्यायला, तर आता ते पण तयार होतील. अजून काही त्यांची तयारी झाली नाही, पण माझी झाली आणि मी अशा प्रकारे आवरलंय. मी ज्या क्रीम तुम्हाला दाखवल्या होत्या ना फेसेस कॅनडाच्या, बऱ्याच त्यांनी त्याची लिंक मागितली, पण मी लिंक टाकायचीच विसरले. तर आज पुन्हा तुम्हाला जवळून दाखवते क्रीम, आणि जास्त महाग नाही, दोनशे नव्याण्णव रुपयालाच आहे. तर दोन क्रीम आणि एक लिपस्टिक मिळते त्यासोबत. तर अशा प्रकारे मी मेकअप केला आहे बघा, लावलेला आहे मी आत्ता पण चेहऱ्यावरती. आले का?
आणि तर काढून ठेवलेलं आहे. तर हे बघा, ही ना शिया बटर स्ट्रोब क्रीम आहे आणि ही फाउंडेशन, हे दोन्ही ना मिक्स करायचं आणि मग लावायचं आहे. आणि ही लिपस्टिक कॉम्फी मॅटची ती मिळते त्यासोबत. तर ही शेड मला खूप आवडते. आत्ता पण मी तीच शेड लावलेली आहे. तर हे बघा छान दिसते ना, मला ही शेड खूप आवडते, म्हणजे हा रंग आवडतो मला लिपस्टिकमध्ये. आणि माझी ही डिझायनर साडी थोडीशी ब्लू दिसते, डार्क मोरपंखी रंगाची आहे. रात्रीचं लग्न आहे ना म्हणून मग मी डिझायनर साडी वेअर केलेली, नेसलेली आहे. तर ही माझी साडी तुम्हाला कशी वाटली? <laughs> जुनीच आहे, नवी नाही आहे. आणि ह्या मोत्याच्या बांगड्या घातल्या मी त्यावरती, सिम्पलच आवरलं आहे. तर चला म्हटलं आता निघू थोड्या वेळात, सागर भाऊन ते सर्वजण येणार आहे.
आमच्या सिन्नरमध्ये ना बरेच लॉन्स आहे, पण ज्वालामाता लॉन्स आहे ना थोडंसं मोठं आहे आणि आमचे नातेवाईक फॅमिली भरपूर मोठी असते, त्यामुळे ना लॉन्स पण मोठंच बघावं लागतं. तर आता आम्ही इथे लॉन्सच्या बाहेर आलो. नवरदेव नवरी गेटवरतीच आलेले होते. टायमिंगवरच आली मी, प्रीवेडिंग चालू होती.
तो न साऱ्या जगाचाही तो सावरी राहतो जो मनी.
वधूवरांची एंट्री तर झाली. संध्याची भाची श्वेता खूप छान दिसत होती. मरून रंगाचा तिने घागरा वेअर केलेला होता आणि नवरदेव पण सिन्नरचेच आहे. आमच्याकडे शक्यतो लांब मुलींना देत नाही, गावातल्या गावातच देतात. आणि श्वेता आता इथे खूप छान मस्त थोडासा डान्स करणार आहे.
सारी ही दुनिया से जीत के मैं आई हूँ इधर, तेरे आगे ही मैं हारी किया तूने क्या सदा का राज कहती हूँ कि जब जब सांसें लेती हूँ तेरा ही नाम लेती हूँ, तूने क्या किया।
ब्रह्मा सावित्री स्मरण चिंतन की जय. सावधान लक्ष्मी नारायण स्मरण चिंतन की जय. सावधान सावधान एक चित्त
खूप छान लग्न झालं आणि अर्चना, अंशू, मोठी बहीण, सागर भाऊ ते पण आले होते लग्नाला. मी त्यांच्यासोबत नव्हते आली येताना, पण त्या इथे आल्यानंतर मग मला भेटल्या. आम्ही सर्वजण एकाच ठिकाणी गप्पा मारत बसलो. अंशूला बोलली शिवदादाला नाही आणलं का? तर छान सर्व काही लग्न सोहळा पार पडला आणि आजूबाजूला भरपूर सारी गर्दी होती. पावसाचं वातावरण अजिबातही नव्हतं, त्यामुळे खूप फ्रेश वाटलं. खूप दिवसांनी सर्वच जण बाहेर आलेले होते. बाकीचे काही जेवणाच्या ठिकाणी गेलेले होते जेवण करण्यासाठी. आणि स्टेजवरती इकडे नवरी नवरदेवाचा काही शो वगैरे चालूच होता. आम्ही इकडे बाजूला आलो मग जिथे संध्या बसलेली होती, तर तिला भेटण्यासाठी. संध्याचा लुक पण खूप भारी दिसत होता आणि संध्याच्या शेजारी ना सर्व तिची सासरचीच फॅमिली आहे. तिच्या नंदा बसलेल्या आहे, सर्व काही भाच्या बसलेल्या होत्या. इकडे सर्व माणसे उभी आहे, सागर भाऊ पण तिकडे उभा होता. तर ह्या सर्व काही संध्याच्या भाच्या सर्वजण हाय करताय, सर्व व्हिडिओ बघतात. अमृता पण खूप भारी दिसत होती. तर तिने पण छान मस्त ब्लॅक रंगाचा घागरा वेअर केलेला होता आणि संध्याही छान दिसत होती. माझे भाऊ, मावशींची मुलं, मामाचा मुलगा गौरव ते पण आलेले होते लग्नात, तर आम्हाला भेटायला आले, आमच्या जवळ बोलत होते अंशूशी. अंशू आमच्यासोबतच होती. अर्चना तिच्या फ्रेंडसोबत बोलत होती तिकडे. तिच्या फ्रेंडच्या भावाचं लग्न आहे ना, तर त्यांच्या गप्पा चालू होत्या. आणि पूजाचे पप्पा पण जेवणाकडे गेले होते, ते पण जेवत होते. तर मग आम्ही जरा वेळ इकडेच बसलो. अमृताचा ड्रेस पण खूप छान आहे, तर हा तिने पूजाच्या लग्नालाच घेतलेला होता. नंतर संध्याच्या ननंदबाई पण आल्या, तर त्यांना मला आहेर द्यायचा होता, साडी आणलेली होती त्यांच्यासाठी मी, तर त्या माझ्याशी बोलत होत्या, तर त्या पण खूप छान दिसत होत्या.
आता आम्ही चाललोय घरी. आम्ही चाललोय अंशूच्या गाडीमध्ये. का ग अंशू? अंशू उड्या मारते. सागर दादाच्या गाडीमध्ये चाललोय.
चला गाडी इकडे नाही येणार. ते लोकच नाही.
चला बसा.
अक्का बसली का?
बसले बसले. दरवाजा लाव. ये ना माग, ये ना इथं माझ्या मांडीवर बसते का? हं. आता चाललोय म्हणा घरी. सांग सर्वांना.
आता चाललंय आम्ही घरी.
हं, सर्वांना गुड नाईट.
याच्या आईचं येडं.
सगळ्यांना गुड नाईट.
हा.
लॉन्समध्ये येताना आम्ही दुसऱ्या गाडीमध्ये आलो होतो. माझ्यासोबत मिस्टर पण होते, पण आता जाताना आहे ना मी सागर भाऊसोबत चालली आहे आणि मिस्टर गेले दादांसोबत गाडीवरती. टू व्हीलर होती दादांकडे, तर ते दोघे जेवण करून तसेच निघून गेले. आई आणि जया घरीच होत्या. मोठी बहीण आणि मी आम्ही दोघी पण मग घरी निघून आलो. सागर भाऊने आम्हाला सोडलं.
चला आता मी घरी आली आहे. रात्रीचे साडेदहा वाजले घड्याळामध्ये आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओ लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट.